नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे की लाडक्या बहिणींना आता रू.3000 मिळणार दोन टप्प्यामध्ये. 1500 तर जमा झालेले आहे, परंतु उर्वरित 1500 रुपये कधी जमा होणार आहे, तर याबाबतचं एक ट्विट अदिती ताईंनी स्पष्ट केलेलं आहे आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी डेट पण सांगितलेली आहे की या तारखेपर्यंत आपल्या खात्यावर उर्वरित पैसे जमा होतील. तर लाडक्या बहिणींनो, ती तारीख कोणती आहे आणि तो दिवस कोणता आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर आदिती ताईचं ट्विट सुद्धा बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं आपल्याला आता उर्वरित मार्चचा हप्ता कधी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, आदिती ताईंनी एक ट्विट केलेलं आहे, त्याचबरोबर फेसबुकवर एक पोस्ट पण टाकलेली आहे की सध्या बजेट अधिवेशन सुरू आहे आणि या बजेट अधिवेशनामध्ये आदितीताई तटकरे यांनी 6 तारखेला स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यावर फेब्रुवारी व मार्च महिन्याचे रू.3000 जमा करणार आहोत आणि त्यानुसार हे जे काही पैसे जमा करणार आहोत हे महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर आम्ही हे पैसे लाडक्या बहिणींना देणार आहोत. त्यानुसार 7 तारखेला सायंकाळपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावर 1500 रुपये जमा झालेले आहेत आणि लाडक्या बहिणींनो, आपल्याही खात्यावर हे 1500 रुपये आलेले आहे. लाखो महिला भगिनींना हे पैसे आलेले आहे, परंतु अशा काही लाडक्या बहिणी आहे की त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे आलेले नाही किंवा हे 1500 रुपये अजून जमा झालेले नाही. तर ज्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही तर त्यांनी लगेच या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा आणि नेमकं कळू द्या की नेमक्या किती लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही. त्यानंतर लाडक्या बहिणी विचारत होता की 1500 रुपये तर आमच्या खात्यावर जमा झालेले आहे, परंतु आदिती ताईंनी जे काही विधिमंडळामध्ये बजेट संदर्भात भाषण केलेलं होतं की त्यामध्ये जे स्टेटमेंट दिलेलं होतं त्यांनी, तर त्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही एकंदरीत 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करणार आहोत, परंतु मिळाले फक्त 1500. त्यामुळे लाडक्या बहिणी निराश झाल्या आणि आता आम्हाला उर्वरित 1500 रुपये कधी मिळणार आहे, म्हणजे मार्चचा हप्ता कधी मिळणार आहे, तर या पैशाच्या विवंचनेमध्ये लाडक्या बहिणी होत्या. त्यामुळे 8 तारखेला तातडीने आदितीताई तटकरे यांना निर्णय घ्यावा लागला आणि नंतर रात्री एक त्यांचं ट्विट आलं आणि त्याचबरोबर त्यांनी एक फेसबुक अकाउंटला एक पोस्ट पण शेअर केलेली आहे की लाडक्या बहिणींना आम्ही हे जे काही 1500 रुपये देणार आहे उर्वरित, तर ते कधी देणार आहे, तर या संदर्भातलं हे ट्विट आहे. आणि लाडक्या बहिणींनो बघा, आता आपण डिटेलमध्ये बघूया ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते.
बघा, मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक 7 मार्च पासून सुरू झाली. ही प्रक्रिया दिनांक 12 मार्च 2025 पर्यंत राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये व मार्च महिन्याचे 1500 रुपये असे दोन टप्प्यात एकूण 3000 रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे. तर लाडक्या बहिणींनो बघा, 8 तारखेला रात्री म्हणजे काल रात्री हे ट्विट आलेलं आहे आदिती ताईंचं आणि त्यांनी सांगितलं की जे काही उर्वरित पैसे आहे तर त्या संदर्भातील प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि 12 मार्च 2025 पर्यंत, म्हणजे जर आपण कॅलेंडर जर बघितलं तर या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. बघा, काही लाडक्या बहिणींना जे पैसे आलेले होते ते 7 मार्चला आलेले होते, त्यानंतर काहींना 8 मार्चला आले आणि काहींच्या खात्यावर रुपये 3000 पण जमा झालेले आहे. परंतु काही लाखो लाडक्या बहिणी अशा आहे की त्यांना 1500 जमा झालेले होते. तर 8 तारखेला रात्री आदितीताई तटकरे यांनी जे काही ट्विट केलेलं आहे तर त्या ट्विटनुसार 8 तारखेपासून ह्या 12 तारखेपर्यंत लाडक्या बहिणींना उर्वरित जे काही 1500 रुपये आहे तर ते 1500 रुपये त्यांच्या खात्यावर जमा केले जातील. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता आपल्याला फक्त 1 ते 2 दिवसाची कळ काढायची आहे आणि आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्यानंतर पुढे बघा, परत आपण एकदा आदिती ताईंनी जे काही ट्विट केलेलं आहे परत त्यांच्यावर जाऊया एकदा. तर बघा, या ठिकाणी म्हटलेलं आहे की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये व मार्च महिन्याचे 1500 रुपये असे दोन टप्प्यामध्ये 3000 रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्याचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहावे. तर लाडक्या बहिणींनो, आता जे काही आपण कॅलेंडरवर बघितलेलं आहे की 12 मार्च पर्यंत, म्हणजे आजची तारीख आहे 9 मार्च, त्यानंतर 9, 10, 11 आणि 12, 12 तारखेपर्यंत आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे आता आपल्याला अजून 2 दिवसाचा कळ काढावा लागणार आहे, म्हणजे 10 व 11 तारीख हे 2 दिवस आहे तर त्याची कळ काढावं लागणार आहे आणि 12 तारखेपर्यंत आपल्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकतात. होऊ शकते काहींच्या खात्यावर हे 10 तारखेलाही जमा होऊ शकतात, काहींच्या खात्यावर 11 तारखेला जमा होऊ शकतात किंवा काहींच्या खात्यावर 12 तारखेला हे पैसे जमा होऊ शकतात. म्हणजे या ठिकाणी आदिती ताईंनी स्पष्ट केलेलं आहे की 12 तारखेपर्यंत आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, जर आपण चिंता करत असाल, काळजी करत असाल तर काळजी करणे सोडून द्या. होऊ शकते की आपल्या प्रचंड दबावामुळे महाराष्ट्र शासनाला पुन्हा एकदा निर्णय घ्यावा लागलेला आहे.
आणि म्हणूनच आदितीताई तटकरे ज्या महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आहेत, तर त्यांनी रातोरात तात्काळ निर्णय घेतला आणि लगेच ट्विट केलं की 12 तारखेपर्यंत आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यावर रुपये 1500 जमा करणार आहे. म्हणजे अगोदरचे फेब्रुवारीचे तर मिळालेले आहे आणि हे 1500 असे रुपये 3000 लाडक्या बहिणींच्या खात्यावर 12 तारखेपर्यंत जमा होऊन जातील. तर अशा प्रकारचं एक महत्वाचं अपडेट या योजनेसंदर्भात आलेलं होतं. तर लाडक्या बहिणींनो, आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.